विठ्ठलाचा पितांबर सत्यभामेच्या धुण्यात, जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात. विठ्ठलाचे पितांबर सत्यभामेच्या धुण्यात, जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात. जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात. विठ्ठलाच्या अंगावर आहे जरीचे कपडे, विठ्ठलाच्या मंदिराचे आहे दरवाजे उघडे. विठ्ठलाच्या अंगावर आहे जरीचे कपडे, विठ्ठलाच्या मंदिराचे आहे दरवाजे उघडे. विठ्ठलाच्या मंदिराचे आहे दरवाजे उघडे. विठ्ठलाच्या मंदिराचे आहे दरवाजे उघडे. विठ्ठलाचे पितांबर सत्यभामेच्या धुण्यात, जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात. विठ्ठलाचे पितांबर सत्यभामेच्या धुण्यात, जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात. विठ्ठलाच्या कानामध्ये आहे सोन्याच्या बुगड्या, विठ्ठलाच्या मंदिराच्या आहे खिडक्या उघड्या. विठ्ठलाच्या कानामध्ये आहे सोन्याच्या बुगड्या, विठ्ठलाच्या मंदिराच्या आहेत खिडक्या उघड्या. विठ्ठलाच्या मंदिराच्या आहेत खिडक्या उघड्या. विठ्ठलाच्या मंदिराच्या आहेत खिडक्या उघड्या. विठ्ठलाचं पितांबर सत्यभामेच्या धुण्यात, जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात. जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात. विठ्ठलाच्या मंदिरासमोर वृंदावनात तुळशी, विठ्ठलाच्या मंदिरासमोर वृंदावनात तुळशी. विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाचं पितांबर सत्यभामेच्या धुण्यात. जनाबाई धुण धुते चंद्रभागेच्या पाण्यात. जनाबाई धुण धुते चंद्रभागेच्या पाण्यात. विठ्ठलाचे पितांबर सत्यभामेच्या धुण्यात. जनाबाई धुण धुते चंद्रभागेच्या पाण्यात. मागे मागे जनाबाई, पुढे पुढे चाले पुंडलिक. नको रुक्मिणी पाप लावू, बहीण भावाची ओळख. मागे मागे जनाबाई, पुढे पुढे चाले पुंडलिक. नको रुक्मिणी पाप लावू, बहीण भावाची ओळख. नको रुक्मिणी पाप लावू, बहीण भावाची ओळख. विठ्ठलाचे पितांबर सत्यभामेच्या धुण्यात. जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात. जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.